नांदेडला जी हो तिकडं सर, ही पहिली पत्रकार परिषद होत आहे. त्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांचं मी त्या संमेलनाचा कार्यवाह म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 2-3 ऑगस्टला जी पत्रकार परिषद होणार आहे, जो संमेलन होणार आहे, भक्ती लॉन्स हे निश्चित केलेलं आहे. त्याचे काही जणांचा मी परिचय करून देतो आणि या संमेलनाबाबत आमचे स्वागताध्यक्ष खासदार अजितजी गोपछडे हे आपल्याला सगळं सांगतील आणि आपल्याला काही प्रश्न असेल त्या संमेलनात काय होणार आहे त्याच्या संबंधात प्रसन्न पाटील हे त्या आपल्या सगळ्या प्रश्नाचे उत्तरं देतील. खासदार अजित गोपछडे हे स्वागत समितीचे अध्यक्ष आहेत. त्याची एक स्वागत समिती केलेली आहे, त्याचे अध्यक्ष अजितजी आहेत. डॉक्टर प्रसन्न पाटील हे संभाजीनगरचे आहेत, तिथल्या हेडगेवार रुग्णालयात असता काम करतात आणि समरसता साहित्य परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश कार्यवाह म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. शिवा कांबळे हे माध्यमिक शिक्षक आहेत, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत, आपल्याला परिचय असेल, पण या समरसता साहित्य संमेलनाचे ते निमंत्रक आहेत. अभय कोटलवार, अभय पुस्तक भांडार म्हणून त्यांचा स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्या महाव्यवस्थापक अशी त्यांच्याकडे जबाबदारी आहे. कल्पना कांबळे मुख्याध्यापिका आहेत आणि या समरसता साहित्य संमेलनाच्या सुकाणू समितीमध्ये आहेत. मी माणिक भोसले, मी या समरसता साहित्य संमेलनाचा कार्यवाह म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. यानंतर अध्यक्ष महोदय खासदारजी हे आपल्याशी संबोधित करतील.
सगळ्यांना नमस्कार. 20वं समरसता साहित्य संमेलन महाराष्ट्र प्रांताचं नांदेड जिल्ह्यामध्ये होत असल्याबद्दल मी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांना या पत्रकार परिषदेत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो व या पत्रकार परिषदेत आपण सगळेजण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. या भक्ती लॉन्सच्या ज्या साहित्य नगरीचं नाव आम्ही श्री गुरु गोविंद सिंगांच्या नावाने, ही परमपूज्य पुण्यपावन नगरीतले गुरु गोविंद सिंगांच्या नावाने आम्ही या साहित्य नगरीचं नाव ठेवलेलं आहे. 1990 नंतरचं मराठी साहित्य म्हणजे त्यातल्या त्यात समरसतेतलं असा हा संमेलनाचा विषय आहे. आणि या साहित्य संमेलनाला जवळपास 2 ते 3 ऑगस्ट रोजी एक भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे साहित्य संमेलन होणार आहे. हे संमेलन आमच्या पद्मश्री नामदेव कांबळे यांची या संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ते पद्मश्री आहेत, ज्येष्ठ साहित्यिक आहेत, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहेत, राघव वेळ या गाजलेल्या कादंबरीचे ते लेखक आहेत आणि बालभारतीच्या आपल्या समितीचे ते मागच्या काळात ते अध्यक्ष पण राहिलेले आहेत. संमेलनाचं उद्घाटन भदंत डॉक्टर राहुल बोधी थेरो महाथेरो हे जे आहेत अध्यक्ष ऑल इंडिया भिक्खू महासंघ यांच्या शुभहस्ते होणार आहे.
हल नको, हल नको.
समारोप या सत्राचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री किशोर मकवाना हे जे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग भारत सरकार त्याचे जे अध्यक्ष आहेत हे समारोपाच्या सत्राला राहणार आहेत. या संयोजनामध्ये अनेक लोक, आत्ता जसं माणिकरावांनी परिचय करून दिला आहे, हे सगळे पदाधिकारी तर राहणारच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 700 साहित्यिक या संमेलनामध्ये पूर्णपणे समाविष्ट होणार आहेत. या संमेलनामध्ये शहरातून एक भव्य अशा प्रकारची ग्रंथदिंडीचं आयोजन होणार आहे. उद्घाटक आणि अध्यक्ष यांचं मार्गदर्शनपर व्याख्यान होणार आहे. विविध विषयावर परिसंवाद होतील. साहित्यिकांचे संवाद, मुलाखती, विद्यार्थी वक्त्यांचे ग्रंथ परिचय सत्र, कवी संमेलन, खुला काव्य मंच, गझल मंच असे रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रम यांनी हा मनोहरी संगम आपल्याला सगळ्यांना अनुभवता येणार आहे. मी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांना या संमेलनाचं मी निमंत्रण पण या निमित्तानं आपल्याला देत आहे. या संमेलनस्थळी भव्य ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री केंद्र पण उभारण्यात येणार आहे. जवळपास 600 ते 700 लेखक, कवी, विचारवंत, साहित्यिक आणि संपूर्ण साहित्य रसिक महाराष्ट्रभरातून या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. या समरसता साहित्य परिषदेने गेल्या अनेक वर्षामध्ये समतावादी, मूल्याधिष्ठित आणि सामाजिक प्रश्नांना स्पर्श करणाऱ्या विचारप्रधान अशा साहित्य परंपरेची जपणूक केलेली आहे. हीच परंपरा पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून या 20व्या संमेलनाचे यशस्वी आयोजन करण्याच्या संदर्भात आपल्या सगळ्यांची आम्हाला मदत लागणार आहे. आपल्या सगळ्यांचा अनुभव, आपल्या सगळ्यांची परखड लेखणी आणि त्याच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून आपणास मी या पत्रपरिषदेद्वारे आपणास विनंती करतो. आपल्या शहरातील अनेक साहित्यप्रेमी देखील या दृष्टिकोनातून एकत्र आलेले आहेत. शहर या निमित्ताने चांगल्या पद्धतीने सजणार आहे. एक संस्मरणीय आणि एक सांस्कृतिक अशी पर्वणी नांदेडकरांना लाभणार असल्यामुळं 2 ते 3 ऑगस्टच्या या संपूर्ण अशा साहित्य संमेलनाला आपण सगळ्यांनी यावं. यामध्ये आत्ता जसं शिवा कांबळेजी, माणिकराव भोसले, डॉक्टर प्रसन्न पाटील, डॉक्टर ईश्वर नंदापुरे आणि अन्य सर्व आमच्या कल्पनाताई असे सगळेजण मिळून या संमेलनाच्या रचनेमध्ये सहभागी होत आहेत. मी या संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करतो की आपल्याला जर काही प्रश्न असतील तर या साहित्य संमेलनाशी संबंधितच प्रश्न आपण सगळ्यांनी विचारावेत अशी माझी आपल्याला.